Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. नमस्कार, मी महादेव कांबळे, PM news channel प्रतिनिधी, मुंबई. आज आपण PM news चॅनलच्या माध्यमातून आज मी हैदराबाद येथील तेलंगणा या ठिकाणी शहरामध्ये एक हुसेन सागर आहे, हुसेन सागर तलाव आहे, हुसेन सागर लॅक आहे आणि या हुसेन सागर तलावामध्ये एक भव्य दिव्य अशी अभय मुद्रेमध्ये विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांची भव्य दिव्य अशी प्रतिमा आहे, मूर्ती आहे. आणि ही मूर्ती 1 डिसेंबर 1992 साली स्थापन करण्यात आली आणि या मूर्तीचे शिल्पकार आहेत SM Ganpati नावाचे आर्टिस्ट आहेत. त्यांनी ही अशी 58 फूट उंचीची अभयमुद्रित अशी मूर्ती त्यांनी स्थापन केली आणि या मूर्तीने भारतालाच नव्हे तर संपूर्ण विश्वाला एक आकर्षित केलेलं आहे. आणि या हुसेन सागर तलावामध्ये मध्यवर्ती या ठिकाणी, या टुरिस्ट स्पॉट ठिकाणी भारतातूनच नव्हे तर जगातल्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून बौद्धिस्ट अनुयायी या ठिकाणी येतात, जातात आणि ही भव्य दिव्य अशी मूर्ती, तथागतांची मूर्तीला नतमस्तक होतात आणि या ठिकाणी त्यांना एक वेगळाच आनंद मिळतो. अशा प्रकारे आपण या ठिकाणी आज PM news चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध यांची हैदराबाद तेलंगणा येथील भव्य दिव्य मूर्तीचं आपण दर्शन घेत आहात. आणि या चारी बाजूला हा संपूर्ण तलाव आहे. अशा प्रकारे आपण आज थेट हैदराबाद येथून PM news चॅनलवरती या ठिकाणी या भव्य दिव्य मूर्तीचं लाईव्ह दर्शन घेत आहात.